श्री स्वामी समर्थ गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ हे नाव जरी उच्चारले तरी एक प्रकारे मनात विश्वास निर्माण होतो अशक्य ही शक्य करतील स्वामी ही हजारो भाविकांची श्रद्धा आहे स्वामींवरील श्रद्धा स्वामींवरील विश्वास आणि स्वामींनी दिलेला अनुभव यामुळे कोठ्यावधी भाविक स्वामींची नियमितपणे सेवा उपासना नामस्मरण पूजन करत असतात अक्कलकोटला जाऊन नियमितपणे दर्शन घेणारेही अनेक भाविक आहेत परंतु स्वामींची नियमित सेवा करत असाल तर काही गोष्टी अवश्य लक्षात ठेवणे गरजेचे आहे या गोष्टी आचरणात आणल्यास स्वामी पूजा आणि स्वामी सेवेचे शुभफल अधिक चांगल्या पद्धतीने मिळू शकते अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते अनेकदा आपण नियमित सेवा उपासना नामस्मरण करत असलो तरी त्याचे फल मिळते की नाही याबाबत मनात शंका निर्माण होते गोष्टी सकारात्मक घडत नाहीत असे वाटू लागते अशा गोष्टी सातत्याने घडू लागल्या की नकारात्मकता निर्माण होऊ लागते मात्र असे घडत असेल तर स्वामींवरील विश्वास कायम ठेवावा असा सल्ला दिला जातो आपण जे करतो ते अधिकाधिक प्रामाणिकपणे करावे असे सांगितले जाते तसेच आपल्याकडून काही चूक होत नाही याबाबत चिंतन करून स्वामी सेवा सुरू ठेवावी असे म्हटले जाते नेमके काय करावे एक स्वामी सेवा करत असाल तर तुमच्या पद्धतीने ती सुरू ठेवावी स्वामी सेवा सुरू करायची असेल तर सकाळी किंवा सायंकाळी एक वेळ ठरवून घ्यावी धावपयीमयी सकाळी शक्य होत नसेल तर तिन्ही सांजेला दिवे लागण्याची वेळ ठरवावी आणि त्याच वेळेला नये त्यावेळेस स्वामी समर्थांची मूर्ती किंवा फोटो समोर ठेवावा देवासमोर दिवा लावावा स्वामींना दिवा अर्पण करावा त्यानंतरनं धूप किंवा अगरबत्ती दाखवावी शक्य असेल तर गोडाचे काही नैवेद्य म्हणून ठेवावे अगदी दूध किंवा साखर ठेवली तरी चालू शकते तीन यानंतरनं स्वामींची मानसपूजा करावी तसेच स्वामींचे चरित्र सारा मूर्तींचे पाठण करावे याचे एकवीस अध्याय आहेत दररोज तीन अध्यायांचे पठण केले तरी सात दिवसात एक पारायण पूर्ण होऊ शकेल पुन्हा पहिल्या अध्यायापासून पारायणास सुरुवात करावी चार यानंतरनं स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र म्हणावा तसेच किमान एक माल श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा एकापेक्षा अधिक माल जपल्यास उत्तम परंतु यथाशक्ती जप नामस्मरण करावे शक्य तितक्या काळापर्यंत ही सेवा सुरू ठेवावी पाच शक्यतो ही सेवा अखंडपणे करावी खंड पडू नये काही अपरिहार्य कारणास्तव सेवेत खंड पडल्यास स्वामी समर्थांची मनापासून क्षमायाचना करावी तसेच पुन्हा संकल्प सुरू करून सेवा सुरू करावी सहा सर्वात महत्वाचे म्हणजे स्वामींची दृढ विश्वास ठेवावा ही सेवा करताना निशंक मनाने करावी कोणतेही किंतू मनात ठेवू नये धन्यवाद माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये कमेंट करून मला नक्की सांगा श्री स्वामी समर्थ गुरुदेव दत्त